नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजार भाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा कापूस ए के एच फोर मध्यम स्टेपल, आवक दोनशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक तीनशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. मनमाड कापूस लोकल, आवक दोन हजार आठशे क्विंटलचे, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक सोळाशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा मंडेली कापूस लोकल, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खंबाडा कापूस लोकल, आवक एक हजार बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे छप्पन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल, आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल, आवक दोनशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. तर हे होते दोन मार्च दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव. आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.